नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. सर्वजण हे बॅग घेऊन गार्डनमध्ये जाऊन बसलेले असतात. तेव्हा रमा त्या ठिकाणी येते आणि ती सर्वांना हात जोडून विनवणी करत असते, तुम्ही माझ्यासोबत चला. त्यावेळेस इरावती बोलते, आम्ही रस्त्यावर बसू, खाऊ, झोपू, परंतु तुझ्या छत्रछायाखाली आम्ही कुठेही येणार नाही. तेव्हा रमा त्यांच्यापुढे विनवणी करू लागते की तेव्हा अक्षय तिला बोलतो, तू आता आम्हाला घराच्या बाहेर काढले आहेस ना, आता आम्ही तुझ्यासोबत कधीच येणार नाही. आणि तेव्हा रमा देखील रागाने तिथून निघून जाते आणि ती एका देवापुढे प्रार्थना करत असते. तेव्हा त्या ठिकाणी एक जोगतीन येते आणि ती बोलते, तू जे वागले आहेस ते एकदम योग्य आहे, परंतु आता तू गाफील राहून चालणार नाही, तुला एकदम सावध राहावं लागेल. आतापर्यंत जे झाले ते फक्त नांदी होते, आता खरी परीक्षा तर तुझी आज रात्री होणार आहे. वाईट शक्ती तुझ्या मागावर आहे, तू सावध राहा. असे बोलून ती जोगतीन निघून जाते. तेव्हा रमा विचार करते की आता माझ्यावर नवीन संकट कुठले येणार आहे आणि ती कशाप्रकारे मी त्याचा प्रतिकार करू, असा ती विचार करू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जोगतिनीचे शब्द खरे होणार का आणि रमावर नवीन संकट येणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. मुरंबा ह्या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.